राजकोट येथील पुतळा दुर्घटनेतील शिल्पकार जयदीप आप्टे व तांत्रिक सल्लागार डॉक्टर चेतन पाटील यांना दहा सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी मालवान राजकोट किल्ला येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा मुख्य पुतळा कोसळल्याची घटना सव्वीस ऑगस्ट रोजी घडली होती या प्रकरणी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या तक्रारीनुसार पुतळ्याचा ठेकेदार जयदीप आपटे तांत्रिक सल्लागार डॉक्टर चेतन पाटील या दोघांविरोधात विविध कलमांवे गुन्हा दाखल करण्यात आला होता यातील तांत्रिक सल्लागार डॉक्टर चेतन पाटील याला यापूर्वीच अटक करण्यात आली होती तर जयदीप आपटे हा फरार होता त्याच्या विरोधात सिंधुदुर्ग पोलिसांनी लुकआउट नोटीस जारी केली होती यात काल रात्री मुख्य संशयित आरोपी जयदीप आपटे याला कल्याण येथून त्यांच्या राहत्या घरातून पोलिसांनी ताब्यात घेतले होते त्यानंतर त्याला सिंधुदुर्ग पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले होते आज सकाळी त्याला मालवण पोलिस ठाणे इथं आणण्यात आले दुपारी या संशयित आरोपींना मालवण येथील न्यायालयात हजर करण्यात आले सरकारी पक्ष व संशयित आरोपींच्या वकिलांची बाजू ऐकल्यानंतर न्यायाधीशांनी या दोन्ही संशयित आरोपींना दहा सप्टेंबर पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे पीसीसाठी फक्त एवढेच मुद्दे म्हणले की एक आरोपी जो अटक होता त्याची आजपर्यंत पीसी संपण्यात आलेली होती आता दुसरा आरोपी त्याच्या सोबत मिळालेला आहे त्याच्यामुळे त्यांचं त्या दोघांसोबत पोलिसांना संवाद साधण्याची संधी पाहिजे आहे त्याच्यामुळे तो सकल चौकशी काय असेल ती करणं महत्त्वाचं आहे त्याच्यामुळे कोर्टाने आमची मागणी मान्य केली आणि दहा तारखेपर्यंत पोलीस कस्टडी दिली स्टेंडर कोणी दिलं का दिलं याची ती आता पोलीस तपासात होईल आता तुम्ही किती दिवसाची पोलीस कस्टडी मागितली होती आम्ही टोटल दहा दिवसाची मागितलेली होती त्याप्रमाणे पोलिसांनी आज तारीख पाच त्याच्यामुळे पाच दिवसाची पोलीस कस्टडी देण्यात आलेली आहे म्हणजे एक नंब नम्ब, एक नंबरच्या आरोपीला पाच दिवस आणि दोन नंबरच्या आरोपीला आता दहा दिवस झाली त्याच्यामुळे तसंच चौकशीक आम्ही कोर्टानेसुद्धा आमचे मुद्दे काय जे होते ते मान्य केले त्यांचे जे काय मुद्दे होते ते कोर्टाने नाकारले आणि त्याच्यामुळे कोर्टाने पी सी दिली संशयित म्हटला की नाही आरोपी स्वतःहून इकडे हजर झालेला नाही आहे आम आम्हाला अशी बातमी आहे की आरोपी गोव्यावरनं इंदोर इंदोरवरनं आणि कुठे गेलं त्याच्यानंतर त्याला पोलिसांनी अटक केली एवढंच जर असेल तर आरोपी हा ज्या दिवशी गुन्हा झाला असता त्या दिवशी तो हजर झाला असता आणि त्याने सांगितलं नसतं की बाबा आमची ह्याच्यात काय चुकी नाही आहे परंतु तो फरार राहिला आणि त्याच्यामुळे पोलिसांनी आता त्याला अटक करून आज कोर्टासमोर हजर केलं पोलिसांनी कुठे अटक इंदोरला की कल्याण कल्याणला कल्याणला अटक केली ओके सर थँक्यू ओके थँक्यू सर